जय महाराष्ट्र. हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? आज सकाळी मी लवकर उठली होती. चहा आणि नाश्ता झाला होता. थोडीफार घरातली कामं आवरल्यानंतर मी मस्त फ्रेश झाली आणि दर गुरुवारी मी हेअर वॉश करते आणि हेअर वॉश केल्यानंतर मी इतकी सुंदर दिसते ना आणि मलाच मी खूप आवडायला लागते. फ्रेश झाल्यानंतर मी किचन आवरायला घेतला. म्हणजे जी नाश्त्याची भांडी पडली होती ना, ती पहिले घासून घेतली. आमच्या घरात ना प्रत्येकाला वेगवेगळा नाश्ता लागतो, म्हणजेच प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार सगळं बनवायला लागते. त्याच्यामुळे भांडी जरा जास्तच आज होती आणि भांडी घासता घासता इतका थंड आणि छान वारा सुटला होता ना, खूप मस्त वाटत होतं. भांडी घासून झाल्यानंतर मी लगेचच गॅस ओटा साफ करून घेतला. ओटा स्वच्छ असला ना की जेवण बनवायला चांगलं वाटते आणि ओट्यावर पसारा असला ना की मला काय जेवण बनवते हे काही सुचत नाही. म्हणून मी नेहमी गॅस ओटा स्वच्छ करून घेतल्यानंतरच जेवणाची तयारी करते. आज जेवणामध्ये काही स्पेशल नव्हतं. आज गुरुवार होता, त्याच्यामुळे शाकाहारी जेवण होतं. 2 दिवसांपूर्वी मी वाल भिजत टाकले होते, त्यांना मस्त छान मोड आले होते. मग विचार केला की त्याचीच आज भाजी बनवूया. आणि जेवण बनवताना मला इतका प्रश्न पडतो ना की आज जेवायला काय बनवायचे. तुमच्यासोबतही असं होतं का? मी वालाची सुकी भाजी बनवणार होती आणि वरण भात बनवणार होती. मग जेवणाची सगळी तयारी करून घेतली आणि मग वालाची भाजी बनवायला घेतली. कढई छान गरम करून घेतली आणि मग त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेलसुद्धा मस्त आपण हाय फ्लेमवर गरम करून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मस्त मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी तेजपत्ता, हिंग, कोथिंबीर सर्व टाकून घेतली. आणि फोडणी देताना मी नेहमी हाय फ्लेमवर फोडणी देते. इतकी सुंदर भाजी होते ना, अशी खमंग अशी फोडणी बसते. हे सर्व मी व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मस्त बारीक कापलेला कांदा टाकणार आहे आणि लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझा कुकिंग ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक, कमेंट आणि शेअर करत जा. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे एक महाराष्ट्रातली मराठी मुलगी पुढे जाईल. मस्त कांदा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. छान लालसर कांदा झाल्यानंतर मी सर्व मसाले टाकून घेतले आहेत. मग मसाले परतल्यानंतर त्याच्यामध्ये वाल, बटाटा, टोमॅटो टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि वाल शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. ही भाजी इतकी झटपट तयार होते ना. तुम्हीसुद्धा वालाची अशीच भाजी बनवता का? मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि बटाटा टाकल्यामुळे वालाला एक वेगळी चव येते ना. तुम्ही ही भाजी लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. खूप भारी लागते ही भाजी. एकीकडे मी वरण भात बनवायला ठेवला आहे, इकडे भाजी बनवते आहे. मस्त सर्व एकजीव करून घ्यायचं आहे.
मस्त एकजीव करून झाला आहे. तुम्हाला जर माझा कुकिंग व्लॉग आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा. लाईक, कमेंट, शेअरच्या बाजूलाच एक सुपर थँक्सचा तुम्हाला आयकॉन दिसेल, तो तुम्ही दाबून मला सुपर thanks पाठवू शकता आणि तुमचं प्रेम व्यक्त करू शकता. आपण मीठ आणि पाणी टाकून व्यवस्थित एकजीव करून घेतला आहे. पुन्हा आपण झाकण ठेवून मस्त ही भाजी शिजवून घेणार आहोत. तुम्ही गुरुवार असल्यावर जेवणामध्ये काय स्पेशल बनवता मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. झाकण ठेवून छान व्यवस्थित भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि आज मी नाश्ता केला होता, त्याच्यामुळे मला अजिबात भूक लागली नव्हती, म्हणून मी सर्व जेवण आरामात बनवत होती. एकीकडे मस्त भात झाला होता आणि मी भात खूप मोकळा मोकळा असा बनवते. बऱ्याच लोकांना सवय असते कुकरमध्ये भात बनवायची, पण मी मस्त वाफेवर भांड्यातच भात बनवते. मस्त असं साधं वरण बनवलं होतं आणि एकीकडे माझी भाजी शिजत होती. भाजीचा खमंग सुवास घरभर दरवळला होता. ही वाल बटाट्याची भाजी मला इतकी आवडते ना. तुम्हाला सुद्धा वाल आवडतात का? आता 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून ही भाजी मस्त मी शिजवून घेतली होती. आणि गरमागरम जेवण झाल्यानंतर मी लगेच जेवायला बसणार आहे. छान असं माझं 15 ते 20 मिनिटामध्ये जेवण तयार झालं. गरमागरम जेवण झाल्यानंतर मी जेवायला बसली, पोटभर जेवली आणि लगेचच कपाट आवरायला घेतलं. कपाटामध्ये खूपच पसारा झाला होता, तो व्यवस्थित सर्व आवरून घेतला, व्यवस्थित सर्व कपडे लावून घेतले आणि मग मी थोडा वेळ आराम करणार आहे. छान असे सर्व कपडे व्यवस्थित लावून घेतले. थोड्या वेळ आराम केल्यानंतर मस्त छान संध्याकाळ झाली होती. मग मी चहा बनवला आणि गॅलरीमध्ये बसून रोजसारख्याच गायी आल्या होत्या चरायला, त्यांना बघता बघता मस्त चहा आणि टोस्ट खाल्ले. आजचा दिवस माझा खूपच भारी गेला. इकडे मी कसलाही दिखावा करत नाही, फक्त माझं खरं आयुष्य दाखवते. जर तुम्हाला माझा कुकिंग व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन कुकिंग व्लॉगसोबत.